Hello, good morning friends. Today we are going to learn how to translate English to Marathi. My dear friends, listen carefully and note down, note down, uh, note down points on your notebook. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ बघत असताना त्या व्हिडिओमधल्या काही नोट्स असतात आणि त्या नोट्स आपल्याला वहीवरती लिहून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत आपण प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत आपल्याला इंग्रजी येणार नाही. मित्रांनो, किती कोणतीही गोष्ट असू द्या, ती गोष्ट वारंवार केली तर आपल्याला येते. बघा, पहिल्याच प्रयत्नामध्ये आपण काय एकदम एवढे एकदम फडफड इंग्रजी बोलू शकणार नाही, परंतु आपल्याला हे ट्रान्सलेट करत असताना असे माझे भरपूर व्हिडिओ आहेत, तुम्ही बघा आणि जर ट्रान्सलेट ट्रान्सलेशन करायला शिका. मित्रांनो, भाषांतर करण्याची सर्वात सोपी पद्धत म्हणजे काय बरं, तर आपल्याला भाषांतर करत असताना सुरुवातीला कर्ता कर्म क्रियापद जसं असतं मराठीमध्ये, तसं इंग्रजीमध्ये काय असतं, कर्ता क्रियापद आणि नंतर कर्म. म्हणजे पहा, आता या ठिकाणी कर्ता कोण आहे, I. I म्हणजे काय मित्रांनो, आय म्हणजे मी. पहा, लक्ष द्या काळजीपूर्वक, आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे आणि वहीवरती नोंद करायची आहे. नंतर काय आलं, आता या ठिकाणी हे झालं कर्ता. असं आता क्रियापद कोणतं, करण्याची क्रिया इथे कुठं आहे, आहे म्हणजे काय, I give water to my grandfather. आता म्हणजे काय, मी माझ्या आजोबांना पाणी देतो. बरोबर आहे मित्रा, मी माझ्या आजोबांना पाणी देतो. पहा, मी माझ्या आजोबांना मांना पाणी देतो. देण्याची क्रिया आहे बघा. मी पहा, I give म्हणजे मी देतो. या ठिकाणी मराठीमध्ये पहा, मी देतो, काय देतो, I give म्हणजे मराठी भाषेमध्ये क्रियापद हे शेवटी असतं आणि इंग्रजीमध्ये सुरुवातीला असतं. हे लक्षात ठेवा. काय देतो बाळा, वॉटर म्हणजे कोणाला, माझ्या आजोबाला. मी माझ्या आजोबांना पाणी देतो. हे आहे साध्या वर्तमान काळामधलं वाक्य. ज्या ठिकाणी अं, क्रियापदाला देतो, देती, देत, देतात असं ता ती ते आलं तर समजून घ्यायचं की साध्या वर्तमान काळामधलं वाक्य. आणि त्या ठिकाणी साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापद असतं तर ते हे बघा, क्रियापदाचा पहिला फॉर्म असतो गिव्ह, गिव्ह, गेव, गिव्हन, आहे का नाही, गिव्ज किंवा गिव्हिंग म्हणजे ही क्रियापदाची फॉर्म आहेत. पण या ठिकाणी आपल्याला साध्या वर्तमान काळामध्ये क्रियापदाचा पहिला फॉर्म घ्यायचा आहे. म्हणजे क्रियापद कोणता आहे, गिव्ह, ही देण्याची क्रिया आहे. क्रियापद तुम्हाला माहित आहे, क्रियापदाचा पहिला फॉर्म आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आता आपण दुसरं वाक्य बघूया.
सांग मला दुसरं वाक्य काय ते. I gave water to grandfather. I I gave water to my grandfather. Grandfather. आता या ठिकाणी काय बघा, क्रियापदाचा दुसरा फॉर्म आहे. गिव्ह म्हणजे देणे, गेव म्हणजे दिले, म्हणजे मी माझ्या आजोबांना पाणी दिले. लक्ष द्यायचं. आपण आता कसं लिहिणार इथं? I gave म्हणजे मी दिले, बरोबर आहे. मी, लक्ष द्या, मी मी दिले पाणी माझ्या आजोबांना, असं होईल का? नाही. मराठी भाषेमध्ये तुम्हाला हे लक्षात ठेवा की हे क्रियापद शेवटी येतं, लक्षात ठेवा. पहा, सुरुवातीला करता आला, नंतर आपण शेवटी गेलो. पहा मी नंतर इथं पहा, मी माझ्या आजोबांना पाणी देतो, म्हणजे आपण या ठिकाणी हे देतो हा शब्द आहे का नाही, गिव्ह इथे म्हणजे मी माझ्या, गिव्ह म्हणजे शेवटी जातात. पहा, मी माझ्या आजोबांना पाणी दिले, आजोबांना पाणी दिले. आता ही क्रिया पूर्ण झालेली आहे आणि ही भूतकाळातली क्रिया आहे, म्हणजे होऊन गेले, म्हणजे मी पाणी देऊन टाकलेलं आहे, दिलेलं आहे, म्हणजे हे काय झालं, भूतकाळातलं वाक्य झालं, म्हणून आपल्या ठिकाणी गेव घ्यायचं. हे लक्षात ठेवा. आपण वाक्यामध्ये चुका होऊ द्यायच्या नाही, चुकलं चुकला तो संपला असं काम आहे, म्हणून आपल्याला या ठिकाणी चुका होऊ द्यायच्या नाही. पुढचं वाक्य सांग. I am I am giving. आता हे काय गिव्हिंग म्हणजे देत आहे. I am giving water to my grandfather. पहा या ठिकाणी काय मित्रांनो, या ठिकाणी क्रिया सुरू आहे, म्हणजे जेव्हा एखाद्या एखादी क्रिया चालू असते त्या क्रियापदाला आपण I N G हा प्रत्यय लावत असतो. लक्षात ठेवा. आता पहा, मी माझ्या आजोबांना पाणी देत आहे. पहा, मी माझ्या आजोबांना पाणी देत आहे, पाणी देत आहे. इथं क्रिया सुरू आहे म्हणून आपण या ठिकाणी देत आहे, म्हणजे ही क्रिया सुरू आहे. एखादी क्रिया सुरू असते त्या, त्या ठिकाणी आपल्याला काय I N G लावायचं आहे. लक्षात ठेवा, काय काय मुद्दे आपल्या आणि काय काय शब्द क्रियापदाला कोणता, अं, त्याचा फॉर्म कोणता घ्यायचा, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. हे तुमच्या लक्षात आलं मित्रांनो तर शंभर टक्के तुम्हाला इंग्रजी आली. काहीच नाही. कोणत्या काळामधलं, वर्तमान काळामधलं वाक्य आहे, भूतकाळातलं आहे का भविष्य काळातलं आहे, हे शोधा आणि नंतर जशी क्रिया असेल त्याप्रमाणे आपल्याला त्या क्रियापदाचा फॉर्म लिहायचा आहे. आता पुढचा वाक्य सांग मला, तुम्हाला लक्षात येईल. अं, नंबर फोर की I help. I help म्हणजे मी मदत करतो कोणाला? I help the grandfather, help to the grandfather, help to the grandfather. पहा, म्हणजे कोणाला मदत करतो? मी मदत करतो कोणाला? आजोबांना. मी आजोबांना मदत करतो. पहा, आता इथं माय लिहिलं नाही मी, पण आपण समजून घ्या. मी आजोबांना मदत करतो. मी माझ्या लिहिले काही तुम्ही नाही, मग मी आजोबांना मदत करतो. आता मित्रांनो याच ठिकाणी करण्याची क्रिया काय आहे? करता, ता, ती, तो, म्हणजे हे कोणत्या काळातलं आहे? साध्या वर्तमान काळातलं वाक्य. म्हणजे इथे क्रियापदाचं फक्त आपण पहिलं रूप घेतलेलं आहे. आता पुढचं वाक्य सांग मला. I take care. पहा, I take care, मी काळजी घेतो कोणाची? I take care of the my grandfather. वा, म्हणजे काय लिहिते या ठिकाणी? I take care म्हणजे मी काळजी घेतो. कोणाची काळजी घेतो? मी माझ्या आजोबांची काळजी घेतो. मी मी माझ्या आजोबांची काळजी घेतो. इथे पहा, लक्ष द्या, काय नाव आहे पहा, मी नंतर माझ्या आजोबांची, शेवट शब्द काय? माझ्या आजोबांची. पहा, मी माझ्या आजोबांची मी माझ्या आजोबांची काळजी घेतो. तुम्ही पण आपल्या आजोबांची काळजी घ्या, कारण जमाना बदललेला आहे. आपण आजोबांची काळजी घेतली पाहिजे, आजोबांना मदत केली पाहिजे. आणि हे वाक्य आपण असे बोलू, I take care of the my grandfather. मी माझ्या आजोबांची, ऑफ ची काळजी घेतो. मी माझ्या आजोबांची काळजी घेतो. अशा प्रकारे मित्रांनो सोपे सोपे वाक्य तुम्हाला काय करायचंय, आपल्या वहीवरती लिहायचे आहेत. घरामध्ये जे काही तुम्ही कामं करता, आपले जनरल जे आपण दररोज जे कामं करतो ते आपल्याला वहीवरती लिहायचे आहेत. मराठी भाषेत लिहा आणि त्याचं इंग्रजी भाषेमध्ये ट्रान्सलेट. मी जेवण करतो, मी जेवण करीत आहे, मी जेवण केले. पहा किती सोपं आहे. मी अभ्यास करतो, मी अभ्यास केला, मी अभ्यास करणार आहे, मी अभ्यास करेल, नाही का नाही. म्हणजे छोटे छोटे आपल्याला वाक्य लिहा. मला काय करा, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही वाक्य पाठवा. जे हुशार मुलं आहेत ते पाठवतात मला व्हॉट्सअपवरती, आणि बाकीचे आहेत ना नुसतं ऐकतात आणि सोडून जातात. नळी फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे. मित्रांनो तुम्हाला मी वारंवार सांगत असतो, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. आपण प्रॅक्टिस करा. Thank you for watching. धन्यवाद.